थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद. महनीय शिक्षण तज्ज्ञ डॉ. चित्रा नाईक यांचे जीवन व शैक्षणिक कार्यानंद पाहूया. शिक्षण क्षेत्रात आपल्या बहुआयामी कार्याचा ठसा उमटवणाऱ्या डॉ. चित्रा नाईक यांचा जन्म 15 जुलै 1918 रोजी मुंबईत झाला. वडील डॉ. हरिश्चंद्र बाळकृष्ण नाईक दांडेकर आणि आई गोदावरी यांच्या त्या द्वितीय कन्या. घरची परिस्थिती सुखवस्तू होती, परंतु वडिलांचे आणि धाकटे काकांचे संपत्तीच्या वाटणीवरून कोर्टात खटले चालू होते. त्यांच्या आजीला बरेच संस्कृत श्लोक मुखोद्गत होते. त्यांनी चित्राला ते शिकवले. चित्राच्या आई गोदावरीबाईंनी चित्राचे शिक्षण स्वतः घरी सुरू ठेवले. वयाच्या चौथ्या वर्षी त्या वाचायला शिकल्या. त्यांना पाढे पाठांतराचा कंटाळा होता, मात्र वाचनाची आवड होती. आईची वाचनालयातील पुस्तकांबरोबरच चित्रमय जगत आणि हरी नारायण आपट्यांचे साप्ताहिक करमणूक इत्यादी साहित्य चित्राला मिळत असे. शिवाय नवनीत मधील कविता आईने चित्राकडून हावभावासह पाठ करून घेतल्या होत्या. इंग्रजी प्रायमर सुरू केले, मात्र त्याच वेळी आई आजारी पडून मृत्युमुखी पडली. त्यावेळी चित्राताई 6.5 वर्षाच्या होत्या. आजींनी त्यांचे मुंबईतील प्रार्थना समाजाच्या सर नारायण चंदावरकर प्राथमिक शाळेत नाव टाकले. त्यावेळी मुख्याध्यापकांनी चाचणी घेतली आणि थेट चौथीच्या वर्गात प्रवेश दिला. बोर्डाच्या परीक्षेत मराठी विषयाचे पारितोषिकही त्यांना मिळाले. त्यानंतर राममोहन इंग्लिश स्कूलमध्ये त्यांना प्रवेश दिला. त्याच शाळेत त्यांची बहीण सुमतीही शिकत होती. मॅट्रिकनंतर चित्रांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तत्कालीन आयरिश प्राचार्य एच. हैमिल यांनी चित्राची अभ्यासाची प्रगती बघून फी माफ केली. इतर खर्चाला तिच्याकडे पैसे नव्हते. त्यावेळी प्राचार्य इंग्रजी व्याकरणावर एक पुस्तक लिहित होते. त्यासाठी त्यांनी तिला मदतनीस म्हणून महिना 25 रुपये पगारावर नेमले. कॉलेजमधले दुसरे आयरिश प्रोफेसर जे. ओ. बर्टली यांनी देखील चित्राला सहकार्य केले. खाजगी शिकवण्याही मिळत असत. कधीकधी रात्र शाळेतही तासिका तत्वावर काम मिळत असे. बहिणीच्या आर्थिक अडचणीमुळे घरकामासाठी मोलकरीण ठेवणे शक्य नव्हते. त्यावेळी कॉलेजचे वर्ग दुपारी सुटल्यावर ती घरी जाऊन धुणी भांडी स्वच्छ करून ठेवायची. ही चित्राची दिनचर्या.
चित्राताई इंग्रजी BA ऑनर्समध्ये कॉलेजमध्ये पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या. सरकारी नोकरी करायची नाही अशा विचारांचा गांधीजींच्या तत्त्वप्रणाली मानणारा छोटा गट होता. चित्राताई त्यांच्या सदस्य होत्या. पण भगिनी सुमतीच्या आग्रहामुळे नाशिक येथील मुलींच्या सरकारी शाळेतील नेमणुकीचा त्यांनी जून 1942मध्ये स्वीकार केला. तेथे त्या विद्यार्थिनी प्रिय शिक्षिका होत्या. त्याच दरम्यान 9 ऑगस्ट 1942ला भारत छोडोचा ठराव झाला. महात्मा गांधीजी आणि इतर नेत्यांना सरकारने अटक केली. चित्राताईंनीही सरकारी शिक्षिकेचा राजीनामा दिला आणि मुंबईला परतले. पोटापाण्यासाठी शिकवण्या सुरू केल्या. जमवलेल्या पैशातून MAची एका टर्मची फी भरली, पण अडचणींमुळे तो बेत सोडून द्यावा लागला. त्यानंतर त्यांनी सेकंडरी टीचर्स ट्रेनिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. दिवाळीच्या सुट्टीत आकाशवाणी मुंबई येथे प्रोग्राम असिस्टंटचे काम केले. BTच्या परीक्षेत त्यांनी डिस्टिंक्शन प्राप्त करून कॉलेजची फेलोशिप मिळवली आणि M.Ed. साठी नाव नोंदवले. पण लेखनासाठी आवडीमुळे त्यांचा ओढा शालेय अध्यापनापेक्षा लेखनाकडे, पत्रकारितेकडेच अधिक होता. बॉम्बे क्रॉनिकल ही तिला साद घालत होते. 1945 साली गांधीजींचे आंदोलन, चीन जपान वाद, हिरोशिमा आणि नागासाकीवर अमेरिकेने टाकलेला विध्वंसक ॲटॉम बॉम्ब, गांधीवादी आणि डाव्या उजव्या विचाराच्या कार्यकर्त्यांचे वादविवाद या सर्व घटना घडत होत्या. पत्रकारांना उत्साहित करत होत्या. अशावेळी रात्री डेलीवर काम करावे लागे, तर कधी विकलीवर मुलाखती, रिपोर्टिंगचे काही समोर येईल ते करावे लागे. घरी पोचायला रात्रीचे 12 वाजून जात. मोठी बहीण सुमतीताई त्रागा करून आजारी पडली. त्यामुळे पत्रकारिता सोडून पुन्हा शालेय अध्यापन कार्याकडे वळावे लागले. मुंबई महानगरपालिकेच्या मुलींच्या शाळेत इन्स्पेक्टरची जागा रिकामी होती, ती त्यांना मिळाली. त्यानंतर सेकंडरी टीचर्स कॉलेजच्या असिस्टंट लेक्चररची नोकरी त्यांना मिळाली. काही काळातच मुंबई राज्यात शिक्षण सल्लागार डॉ. के. जी. सईदेन यांच्या कार्यालयात चित्राताई राजपत्रित शिक्षणाधिकारी म्हणून रुजू झाल्या. M.Ed.चा अभ्यास सुरू होता, पण सरळ PhDसाठी मार्गदर्शक प्राध्यापक रा. वि. परुळेकर यांचे मार्गदर्शनात नाव रजिस्टर केले. प्रा. रा. वि. Parulekar Indian Institute of Education या संशोधन संस्थेचे संचालक होते. तेथे मानद प्राध्यापक म्हणून त्या व्याख्यानेही दिली.
त्यांनी दिली. 1949मध्ये मुंबई विद्यापीठाची त्यांनी PhD ही सर्वोच्च पदवी संपादन केली. दरम्यान थोर शिक्षणतज्ज्ञ श्री जे. पी. नाईक यांच्याशी त्यांचा परिचय झाला. चित्राताई पत्रकार असताना मुंबईच्या झोपडपट्ट्यातील अदनी सुधारगृहातील मुलांच्या जीवनाचा आणि समस्यांचा अभ्यास त्यांनी केला होता. असाधारण मानसिकता आणि शारीरिक दौर्बल्य असलेली पालकांनी अव्हेरलेली मुले हा त्यांचा अभ्यासाचा केंद्रबिंदू होता. डॉ. सईदैंसुद्धा या अध्ययनास प्रेरित करत असत. यामुळे या विषयाचे त्यांचे ज्ञान विस्तृत होते. 1950मध्ये या विषयाच्या अभ्यासासाठी युनेस्कोने ची पाठ्यवृत्ती मिळाल्यामुळे त्या इंग्लंडला पुढील अद्ययावत अभ्यासासाठी गेल्या. पुन्हा मुंबईला आल्यावर सहाय्यक शिक्षण निरीक्षक म्हणून त्यांनी प्रथम अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. 1953 साली अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात शैक्षणिक अर्थशास्त्र आणि ग्रामीण शिक्षणाचे व्यवस्थापन या विषय अभ्यासासाठी त्यांना फुलब्राईट फेलोशिप मिळाली. अमेरिकेहून परत आल्यावर डॉक्टर चित्राताईंची सातारा जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. जे. पी. नाईक आणि आचार्य भागवत कधी कधी साताऱ्याला येत तेव्हा ते चित्राताईला भेटत आणि त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात गारगोटी या गावी राधाकृष्णन आयोगाच्या शिफारशीनुसार मौनी विद्यापीठ ही ग्रामीण उच्च शिक्षण संस्था स्थापन केली होती. त्या संस्थेस भेट देण्याचे निमंत्रण चित्राताईंना दिले. मौनी विद्यापीठाने परिसरातील 90 गावांच्या विकासाचा कार्यक्रम तयार केला होता. त्या ग्रामीण तरुणांचे शिक्षण प्रशिक्षण पाहून डॉक्टर चित्राताई अत्यंत प्रभावित झाल्या. मार्च 1955 साली त्या आचार्य भागवत व इतर स्नेहीजनांच्या आग्रहाने त्यांनी जे. पी. नाईकांशी आंतरजातीय विवाह केला. लग्नानंतर त्यांना आडनाव बदलण्याची गरज पडली नाही. त्यानंतर त्यांची नेमणूक कोल्हापूर येथे महाराणी ताराराणी शिक्षण महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी झाली आणि जे. पी. नाईक भारत सरकारच्या विविध समितीवर कार्यरत होते. त्यामुळे त्यांनी मौनी विद्यापीठ गारगोटी येथे लक्ष देता येत नव्हते. म्हणून मुंबई सरकारच्या सेवेतून 3 वर्षाचा प्रतिनियुक्त म्हणजे डेप्युटेशन त्या मौनी विद्यापीठातील पदव्युत्तर संस्थेच्या संचालक म्हणून रुजू झाल्या. त्यावेळी 90 गावांचा विकास कार्यक्रम त्यांनी सुरू केला होता. 1961 साली त्यांची प्रतिनियुक्ती संपली व त्या पुन्हा महाराणी ताराराणी शिक्षण महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी रुजू झाल्या. त्यानंतर त्यांनी दिल्ली येथे विविध शैक्षणिक कार्यातही आपले योगदान दिले. 1963मध्ये त्यांची राज्य शिक्षणशास्त्र संस्था पुणे येथे संचालकपदी बदली झाली. येथे माध्यमिक शिक्षण व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालक म्हणूनही कार्यानंद केला. 31 जुलै 1976 रोजी त्या शिक्षण खात्यातून निवृत्त झाल्या. 1976 साली इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन संस्थेचे स्थलांतर मुंबईहून पुणे येथे झाले. त्या संस्थेच्या मानद संचालक म्हणूनही त्यांनी जबाबदारी स्वीकारली. तेथे अनौपचारिक ग्रामीण शिक्षण, प्रौढ साक्षरता आणि नवसाक्षरता, शिक्षण नवसाक्षर प्रौढांसाठी व मुलांसाठी विविधांशी लेखन त्यांनी केले. पसाय मासिक, शिक्षण आणि समाज ह्या त्रैमासिक संपादिका म्हणून त्यांनी त्या कार्यरत होत्या. 1993मध्ये त्यांनी केलेल्या अंशवेळ प्राथमिक शिक्षण या प्रकल्पासाठी युनेस्कोने जॅन एमाउस कोमेनियन मेडल देऊन गौरव केला होता. तो प्रकल्प बऱ्याच विकसनशील देशाच्या सरकारांनी स्वीकार्य मानला. त्यांच्या या सर्वच कार्यानंदाचा दखल घेऊन भारत सरकारने 1986 साली त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवान्वित केले होते. महाराष्ट्र नियोजन मंडळ 1988 ते 91 या काळात त्यांनी आणि 1991 ते 98 या काळात भारतीय नियोजन आयोगाच्या सदस्य होत्या. आठव्या व नवव्या पंचवार्षिक योजनेत महिला व बालकल्याण यांकरिता त्यांनी विशेष योजना तयार केली. यासाठी 30% रक्कम खर्च करावी असा आग्रह करून तशी आर्थिक तरतूद त्यांनी करावयास लावली. जमनालाल बजाज व यशवंतराव चव्हाण पुरस्काराचे 8 लक्ष रुपये आणि स्वतःच्या निवृत्ती वेतनाचे 12 लाख रुपये त्यांनी संस्थेत देणगी म्हणून दिले. स्वतःसाठी काहीही न ठेवता गरिबीत साधेपणात राहण्याचे व्रत त्यांनी अखेरपर्यंत ठेवले. त्यांची राहणी अत्यंत साधी व काटकसरीची होती. तल्लख विचार, सुस्पष्ट वाणी, सतत वाचन लेखन, लोकविकासाच्या नवनवीन कल्पक प्रयोगांची अविश्राम निरंतर कार्यवाही करत करत 24 डिसेंबर 2010 रोजी त्यांनी आपला देह ठेवला आणि अनंतात विलीन झाल्या. त्यांना काही पुरस्कार मिळाले, त्यांची नावे पुढीलप्रमाणे पाहूया. 1. शैक्षणिक संशोधन आणि सुधारणाकरिता युनेस्कोचा जॅन एमाउस कोमेनियल मेडल हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार. 2. सर्वांसाठी शिक्षणाच्या योगदानाबद्दल राजा रॉय सिंग पुरस्कार. 3. महिला व बालकल्याण कार्यासाठी जमनालाल बजाज पुरस्कार. 4. पद्मश्री पुरस्कार भारत सरकारचा. 5. रवींद्रनाथ टागोर साक्षरता पुरस्कार. 6. UGCचा संशोधनासाठी पुरस्कार. 7. शिक्षण व ग्रामविकासासाठीचा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान पुरस्कार. 8. NCERTचा राष्ट्रीय पुरस्कार. 9. साक्षरता कार्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील पुरस्कार. 10. रामशास्त्री प्रभुणे पुरस्कार. 11. कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिकचा गौरव पुरस्कार. 12. महात्मा गांधी राष्ट्रीय स्मारकांच्या वतीने बापू पुरस्कार.
13. ग्रामीण मुलींच्या शिक्षणासाठीचा जगताप पुरस्कार. 14. इतर पुणे प्राईड पुरस्कार, स्त्री विमोचन ट्रस्ट पुरस्कार, आदिशक्ती पुरस्कार, सूर्यदत्त पुरस्कार इत्यादी. संस्था बांधणी व विस्तार. 1. Indian Institute of Education, Pune, 1 जानेवारी 1948 यावेळेस स्थापना केली. या संस्थेतर्फे ग्रामीण भागातील महिला, बालके, शेतकरी, शेतमजूर, छोटे कारागीर यांच्या विकासासाठी संशोधन व प्रशिक्षण केले. 2. पुणे विद्यापीठाचे पदव्युत्तर संशोधन केंद्र. 3. पाबळ येथील विज्ञान आश्रम. 4. ग्रामीण विज्ञान विनिमय केंद्र. 5. श्रमिक विद्यापीठ. 6. अनौपचारिक व प्रौढ शिक्षण साधन केंद्र. 7. जे. पी. नाईक शिक्षण व विकास केंद्र. 8. जी. डी. पारीख पदव्युत्तर शिक्षक केंद्र, मुंबई. 9. मौनी विद्यापीठ, गारगोटी, जिल्हा कोल्हापूर, ग्रामीण उच्च शिक्षण संस्था. 10. नवसाक्षर व प्रौढांसाठी व लहान मुलांसाठी 82 पुस्तके त्यांनी लिहिली. 11. 10-2-3 ही शिक्षण रचना मोठी कामगिरी. भूषवलेली विविध पदे. 1. राष्ट्रीय प्राथमिक शिक्षण संस्थेच्या संचालिका. 2. राष्ट्रीय साक्षरता मोहिमेच्या सदस्या. 3. केंद्रीय मनुष्यबळ विकास विभागाच्या अपारंपरिक शिक्षण विभागाच्या अध्यक्षा. 4. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ अध्यक्षा. 5. महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाच्या सदस्या 1988 ते 91. भारत सरकार नियोजन मंडळाच्या सदस्या 1991 ते 98. 7. महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालक. 8. प्राचार्य, महाराणी ताराराणी शिक्षणशास्त्र महाविद्यालय, कोल्हापूर. 9. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्थेच्या संचालक. 10. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, चौथा पदवी प्रदान समारंभ दिनांक 24 एप्रिल 1998. प्रमुख अतिथी व दीक्षांत भाषण. परिवर्तनवादी कृतिशीलता. मोठी बहीण सुमतीला तत्कालीन क्रिकेटपटू हरिशंकर पायगावकर यांच्याशी आंतरजातीय विवाह करण्यास संपूर्ण पाठिंबा दिला व वडिलांचे कर्मठपणाचे बेत हाणून पाडले. ती घर सोडून सुमतीकडे निघून गेली. संतापी वडिलांनी लक्षावधीच्या इस्टेटीवरचा तिचा हक्क रद्द केला. त्यानंतर कधीही विश्राम न घेता सतत गरिबीत साधी राहणी स्वीकारली. त्यानंतर त्यातूनच त्यांना सामाजिक प्रश्नांची उकल करण्याची उर्मी सदैव होती. मुलांचे गांधीजीचे हे सहज सुंदर शैलीतील पुस्तक त्यांनी लिहिले.
यातील कथेमधून महात्मा गांधीजींची खरी ओळख त्यांनी करून दिली. सामान्यांबद्दलची तळमळ, श्रमप्रतिष्ठा, इतरांना मदत करण्याची वृत्ती ह्यातून त्यांच्या हाडाच्या शिक्षिका दिसतात. लिओ टॉलस्टॉय यांनी एक वाक्य म्हटलेलं आहे ते पुढीलप्रमाणे: समाजात परस्परांशी कसे वागावे ते आधी शिका. धन्यवाद.